मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची अशी बातमी आलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे. त्या संदर्भात अधिकृत अशी माहिती शासनाद्वारे सांगण्यात आलेली आहे. त्याच विषयी मी तुम्हाला सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन हे चालू आहे. या अधिवेशनादरम्यान पीक विम्यासंदर्भात एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्या प्रश्नाचं उत्तर देत असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. या संदर्भात आता आपण त्यांचा व्हिडिओ पाहूया, जेणेकरून शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती समजेल.
आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय.
राहुल बोला.
हे खरीपाचे पैसे आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते. हे शासनाचं पाप आहे. शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकडे बघावं लागतंय. ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता, एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता तर 50-50 हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे शेतकरी रोज बोंबलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता.
राहुलजी, स्पेसिफिक स्पेसिफिक स्पेसिफिक
माझं स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, की 58 कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्याचे पेंडिंग आहे, जे आमच्या अधिकाराचे आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसं शकता?
एवढंच विचारा.
ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे? आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ नाहीये.
म्हणून माझा एकच प्रश्न आहे की आपण जे पेंडिंग जे आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे, हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार, हा माझा एकच प्रश्न आहे.
हप्त्यापोटी नाही, एक मिनिट, सिमिलर आहे, सिमिलर
उत्तर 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 घ्या म्हणून.
नाही, प्रश्न माझा आहे ना. हप्ते राज्य सरकारने ICICI Lombard कंपनीला हप्त्यापोटी 356 कोटी रुपये 5 महिन्यापूर्वी दिलेले आहेत. उर्वरित केवळ 99 कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे. माझा प्रश्न एवढाच आहे साहेब, अध्यक्ष महोदय, की विमा कंपनीकडे 5 महिन्यापासून सरकारचे 356 कोटी रुपये जमा आहेत, त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे. मग कंपनीने सरकारच्या 99 कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यास वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे का? केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही? कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार?
स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न विचारा.
तसेच सरकार उर्वरित 99 कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना वेठीस धरण्या ICICI कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, उत्तर.
दोन्ही उत्तर द्या, दोन्ही.
अध्यक्ष महोदय, की यामध्ये 110% जास्त दायित्व 1927 कोटी रुपये दायित्व 2024-25 या अर्थसंकल्पाच्या तरतुदीतून वितरित केले आहे.
हो, ते काय बिल ठेवायचं?
आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून BDS वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक 4-8 दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील.
तर बघा मित्रांनो, अधिवेशनात सांगितल्याप्रमाणे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घोषणा केलेली आहे. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. त्या संदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिलेली आहे. त्यानुसार व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अर्थसंकल्पीय अधिवेशन एकदा का संपले की त्यानंतर जी काही उर्वरित रक्कम आहे ती सरकारद्वारे रिलीज केली जाणार आहे आणि त्यानंतर 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा हा दिला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, एकंदरीतच शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अशी बातमी आहे. 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अशी बातमी आहे. बघा मित्रांनो, आज 19 तारीख आहे, म्हणजेच अजून 10 ते 12 दिवसानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्यांना दिलासा हा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.